पण आज पहिली गंभीर गोष्ट मला माहि-, मांडायची आहे की एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत, एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे बावन्न ला झाली आणि एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत पहिल्यांदा निवडणूक आयोगाने काम केलं तेव्हा त्यांची खूप स्तुती झाली होती. एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत म्हणजे मी तुम्हाला सांगतो हरियाणाच्या निवडणुकीपर्यंत, गेल्या वर्ष दीड वर्षापर्यंत आपण निवडणूक आयोग या संस्थेवर विश्वास ठेवत होतो, किंबहुना आंधळा विश्वास ठेवत होतो. निवडणूक आयोग करप्ट होणार नाही, निवडणूक आयोग भ्रष्ट होणार नाही, इथले अधिकारी निदान लोकशाहीचं संरक्षण करतील, घटनेप्रमाणे वागतील अशी आपली अपेक्षा होती. तुमच्या हे लक्षात आलंय का की एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत निवडणूक आयोगावर आरोप झाले होते, नाही असं नाही. ईव्हीएम संदर्भात आरोप झाले, पक्षपाताचे आरोप झाले. काँग्रेसच्या सरकारने जेव्हा नवीन चावलांना निवडणूक आयुक्त नेमलं तेव्हा हा काँग्रेसचा माणूस आहे असे आरोप झाले, पण नवीन चावलांनी सूत्र घेतल्यानंतर जे काम केलं त्यामध्ये हे आरोप विरून गेले, हे लक्षात घ्या. एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत मला दुःख या गोष्टीचं होतं की या देशातल्या जनतेला याची जाणीव का नाहीये. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणूक आयोगावर क्रिमिनल कॉन्स्पिरसीचा आरोप कधी झाला नव्हता. गुन्हेगारी स्वरूपाचं कारस्थान तुम्ही करताय असा आरोप कधी झाला नव्हता. आणि हा आरोप जवळजवळ सिद्ध होण्याच्या मार्गावर आहे, सिद्ध होण्याच्या मार्गावर आहे. निवडणूक आयोग म्हणजे मी तुम्हाला सांगतो, टाइम मॅगझिनने जे म्हटलंय लोकशाहीचं अंधारयुग आहे. माझं तर म्हणणं या देशातली लोकशाही ही आयसीयू मध्ये आहे, अर्धमेली झालेली आहे. ताबडतोब तिच्यासाठी आपण नागरिकांनी काही नाही केलं तर ही लोकशाही मरणारच आहे, कारण नागरिकांच्या सहभागानेच लोकशाही जिवंत राहते, हे लक्षात घ्या. निवडणूक आयोगावर क्रिमिनल कॉन्स्पिरसीचा आरोप हा पहिल्यांदा होतोय.